क्षुल्लक कारणावरून घरगुती वादातून एका विवाहित महिलेला अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची बाब उघडकीस आली आहे. ही घटना लाखणी तालुक्यातील सिंदीपार मुंडीपार येथे उघडकीस आली आहे. प्राप्त माहितीनुसार लाखणी तालुक्यातील सिंदीपार मुंडीपार येथील विवाहित महिला गीता दुर्योधन नेवारे वय पंचेचाळीस वर्ष ही आपल्या घरासमोरील अंगणात कचरा पडला दिसल्याने कुणाचेही नाव न घेता घराजवळील मुलांना दोन शब्द बोलली. या गोष्टीचा राग मनात ठेवून आरोपी मुनेश्वर लक्ष्मण नेवारे वय पंचावन्न वर्ष याने फिर्यादी महिला ही चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता तिच्या अंगणातील नळाचे पाणी भरत असताना तिला अत्यंत खालच्या शब्दांत अश्लील शिवीगाळ केली. तर अन्य आरोपी दिलीप मुनेश्वर नेवारे वय तीस वर्ष याने त्याच महिलेला जीवे मारण्याची धमकी देत अंगणात पडलेला दगड उचलून फिर्यादीच्या दिशेने भडकविला. यात फिर्यादी महिलेच्या उजव्या पायाला जखम झाली. फिर्यादीच्या तोंडी तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून आरोपींविरोधात भादवीचे कलम दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे छत्तीस, पाचशे सहा व चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बागडे करीत आहेत.